भंडारा शहरातील कृष्ण मंदिर वार्ड येथे घराच्या आत एका इसमाचा मृतदेह आढळून आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल येथील सुधीर चौधरी, वय 57 वर्षे, हे वनीकरण कार्यालय भंडारा येथे नोकरीवर असून भंडारा शहरातील कृष्ण मंदिर वार्ड येथील प्रमोद जिपकाटे, वय 52 वर्षे, यांच्या घरी किरायाने राहत होते. दरम्यान दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता दरम्यान तेथे राहणाऱ्या इतर किरायेदारांना सुधीर चौधरी यांचा दरवाजा उघडा दिसला आणि फोन वाजत होता, मात्र ते फोन उचलत नव्हते, अशी माहिती प्रमोद जिपकाटे यांना देण्यात आली. त्यानंतर प्रमोद जिपकाटे आणि तेथे राहणारे किरायेदार यांनी सुधीर चौधरी यांच्या रूममध्ये गेले असता सुधीर हे चित्त अवस्थेत झोपलेले होते आणि त्यांना उठविण्याचा प्रयत्न केला असता ते उठले नाही. त्यानंतर सदरची माहिती पोलीस स्टेशन भंडारा येथे देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सुधीर चौधरी यांना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता नेले असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत पावल्याचे सांगितले. त्यावरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तुमाने हे करीत आहेत.